नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या भाजीपाला पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड आहे आणि जे आहे तर वेगवेगळे पीक आहे शेतकऱ्यांनी घेतली. त्याचबरोबर कांदा असेल, गोबी असेल, त्यानंतर टोमॅटो असेल, त्यानंतर मिरची असेल, त्यानंतर बरेचसे जे पीक आहे, खरबूज असेल, त्यानंतर कलिंगड असेल, काकडी असेल, यासारख्या पिकांची मोठ्या प्रमाणात, त्यानंतर कांदा असेल, आपण लागवड करतो. सुरुवातीचा बेसल डोस देतो, त्यानंतर एक 40-45 दिवसानंतर पुन्हा एक बेसल डोस देतो, फर्टिलायझर देतो आणि आपला असा खर्च वाढत चालतो आणि पिकाला जे आहे तर ॲक्च्युअल ग्रोथ आपल्याला पिकाची होताना दिसत नाही. त्याचबरोबर पिकाची जे आहे तर मुळांची वाढ होताना दिसत नाही, फुटव्यांची वाढ होताना दिसत नाही. त्यानंतर आपल्या पानांची क्वालिटी जे आहे तर सेल डिव्हिजन, कोशिका विभाजन, पानाची रुंदी, पानाची लांबी ही आपल्याला पिकाची होताना दिसत नाही आणि बऱ्यापैकी आपण त्याच्यावरती खर्च करून देखील आपल्याला रिझल्ट हा मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण जर लक्षात जर घेतलं तर पानाची रुंदी, त्यानंतर फुटव्याची वाढ, त्यानंतर मुळांची वाढ करण्यासाठी आपल्याला फॉस्फरसचा फार मोठा रोल असतो. फॉस्फरस हे मुख्य अन्नद्रव्यामधलं एक अन्नद्रव्य आहे आणि यापासून मुळांची वाढ आणि फुटव्यांची वाढ, त्यानंतर पानांची कोशिका विभाजन हे फॉस्फरसमुळे घडून येत असतं. तर आपण आज आता फॉस्फरसबद्दल डिटेल माहिती घेऊ. शेतकरी मित्रांनो, आता फॉस्फरस हे आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, भरपूर प्रमाणात आहे, पण काही पर्सेंटेजमध्ये इनसॉल्युबल आहे आणि काही पर्सेंटेजमध्ये सॉल्युबल आहे. इनसॉल्युबल म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, काही घुलनशील आहे, काही अघुलनशील आहे, काही पिकाला अवेलेबल होतं, मोठ्या प्रमाणात पिकाला अवेलेबल होत नाही आणि ते बाकीच्या जे आहे तर अन्नद्रव्यासोबत त्याचं फिक्सेशन होऊन आणि ते लॉक होऊन जातं. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आपण जर लक्षात जर घेतलं तर कॅल्शियम फॉस्फेटसोबत त्याची रिॲक्शन होते, त्यानंतर आयरन फॉस्फेटसोबत त्याची रिॲक्शन होते, त्यानंतर ॲल्युमिनियम फॉस्फेटसोबत फॉस्फरसची रिॲक्शन होते आणि त्या दोघांसोबत केमिकल रिॲक्शन होऊन ते इनसॉल्युबलाइज होऊन जातं आणि ते पिकाला अवेलेबल होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जे फॉस्फरस आहे तर आपल्या पिकाला अवेलेबल करून घेणं ही फार महत्त्वाचा रोल आहे. त्याचबरोबर आपल्याला हा कमी खर्चामध्ये आपल्या उत्पादनामध्ये वाढ ही 100% होत असते. तर जेवढेही आले उत्पादक शेतकरी आहे, बरेचसे आले उत्पादक शेतकरी असतात की आपण मागं आपले व्हिडिओ रेग्युलर चालू असतात, तर बरेचसे आपण सांगितलं PSB असेल, KMB bacteria असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, त्यानंतर व्याम फर्टिलायझर असेल, यासारखे आपले व्हिडिओ बरेचसे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांनी बघून त्याचा फायदाही झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, बायो फर्टिलायझरबद्दल आपण बोलतोय, जे PSB जे आहे, phosphorus solubilising bacteria, phosphorus micro organism solubilising bacteria म्हणजे PSB, तर आपण याबद्दल बोलतोय. PSBचा फार मोठा रोल आहे, फॉस्फरसचा फार मोठा रोल आहे. तर आपण जर इतके मोठ्या प्रमाणामध्ये बेसल देतो आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होताना दिसत नाही ना, आता फिक्स झालेले जे फॉस्फरस आहे तर ते आपल्याला सोलुबलाइज करून आणि आपल्या पिकाला अवेलेबल कसे होतील यावरती शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजेत. मी तुम्हाला थोडं टेक्निकलमध्ये सांगतोय. त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर शेतकरी मित्रांनो, हे जर आपल्याला अवेलेबल करून द्यायचं असेल, हे जर फॉस्फरस जमिनीतला जर पिकाला सहजासहजी अवेलेबल झाला तर आपल्याला जे इतर खर्च आहे तर आपला साईजसाठी, म्हणजे बरेच शेतकरी साईजसाठी वेगवेगळा खर्च करतात की फळाची साईज यावी, कांदाची साईज यावी, त्यानंतर त्याची चकाकी वाढ आहे, त्यानंतर त्याची फुलाची सेटिंग जास्तीत जास्त व्हावी, त्यानंतर रूट डेव्हलपमेंट व्हावे, यासाठी जो आपण वेगळा खर्च करतो तो वेगळा खर्च करायची काम आपल्याला पडणार नाही जर जमिनीतला फॉस्फरस ॲक्च्युअल जर पिकाला लागू पडला तर. तर शेतकरी मित्रांनो, बायो फर्टिलायझरचं काम काय आहे की आता PSB जीवाणू जर आपण आपल्या पिकाला जर समजा ठिबकद्वारे किंवा ठिबकद्वारे जर दिले तर एकरी आपण 2 लिटर PSB जीवाणूंचा जर आपण ड्रिंचिंग जर केली तर फॉस्फरस सोलबलिझिंग बॅक्टेरिया जर आपण पिकाला जर दिले तर आपल्या जमिनीतला जो इनसॉल्युबल सॉल्युबल फॉस्फरस आहे तर तो आपल्या पिकाला अवेलेबल होण्याचं काम म्हणजे अवेलेबल होईल. आणि त्याचबरोबर जे आहे तर आपल्या पिकामध्ये आपल्याला एक 8-15 दिवसामध्ये आपल्या पिकाची ग्रोथ होताना आपल्याला दिसेल आणि ॲक्च्युअल ग्रोथ होताना दिसेल. आपल्या पिकाची जी आहे तर पानांची क्वालिटी, त्यानंतर मुळांची जे आहे तर ग्रोथ, त्यानंतर फुटव्याची ग्रोथ आपल्याला होताना दिसेल. आणि यामध्ये काय शेतकरी मित्रांनो, एकदम स्वस्तात PSB जीवाणू आपल्याला अवेलेबल होतात. जर तुम्ही आपलं जे कृषी कार्यालय आहे किंवा जिल्हा कृषी कार्यालय तर तिथं आपल्याला ते एकदम स्वस्त रेटमध्ये अवेलेबल होतं. आपण त्याचे कितीही प्रमाणात दिलं तर म्हणजे स्वस्त एक 100-150 रुपये लिटरप्रमाणे आपल्याला मिळतं, ते जास्तीत जास्त 200 रुपये एकरी 2-3 लिटर जर आपण बायो फर्टिलायझर ड्रिंचिंगच्या माध्यमातून जर दिलं तर इनसोल्युबलाइज फॉस्फरस आपल्या पिकाला जर सोलबलाइज झाला मिळेल आणि आपल्या पिकामध्ये उत्पादनामध्ये 100% वाढ होईल. आणि याचबरोबर जे आहे तर आपण केलेला खर्च आहे तर आपला खर्चा 100% ही म्हणजे खर्च आपल्याला कमी करावा लागेल आणि इतर आपल्याला जे आहे तर ग्रोथसाठी किंवा फुटव्यासाठी किंवा मुळांसाठी आपल्याला इतर खर्च करायची गरज शेतकऱ्याला पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य आहे की थोडक्यात आहे की बरेचसे जे आता भाजीपाला उत्पादक शेतकरी हे जीवाणूंचा वापर मोठ्या प्रमाणावरती करत नाही आणि बरेचसे ज्या शेतकऱ्याला माहीत आहे तर ते शेतकरी बऱ्यापैकी जीवाणूंचा वापर हा करतात. शेतकरी मित्रांनो, एकदा तुम्ही वापरून बघा, चांगल्यातला चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल. जर आपण फॉस्फरस पिकाला सोलबलाइज करून दिला, बॅक्टेरिया जर अवेलेबल आपलं फॉस्फरस घटक जर अवेलेबल करून दिला तर बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये 100% ही वाढ आपली होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आपल्या असेच नेहमी व्हिडिओ यूट्यूबवरती आपण अपलोड करत असतो, मागंही अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला बघायचे असेल तर मागं बघू शकतात आणि हेही व्हिडिओ आपल्या कामाचा आहे. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.